एक नंबरचा भाड खाऊ ये सडका.
Hello public, welcome to my mini blog channel. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये. तर आत्ता आहे ना वा- वाजले किती वाजले आता? वाजले पावणे पाच. तर आता आपल्याला जायचं सहा वाजता कटिंग करायला. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवा. आता आपण कटिंगच्या दुकानात जाऊ. आपला भाऊ आहे जुनेद भाई, त्यांच्याकडे जाऊ. आता बघू काय काय नाही. चला जाऊया. हॅलो पब्लिक, मम्मी आलेली आता. काय मम्मी कडून आपण आता आपली गाडी घेऊ, आपली गाडी घेऊ मग जाऊ. मम्मी आले आले चिडचिड करती.
आ करू नको का, असंच करताना माणूस पण.
भागात जा आपला. हा बघ ही पिया, हा बाप्पा.
हा.
ऑन फॅमिली बसली इथं आणि रिकामी चिडचिड करते, मला गाडी देत नाही, कटिंग करायला जायचंय.
अगं मला आहे ना दवाखाना पाहिजे.
पब्लिक, तर मी जातो आता, कटिंग करून येतो. काय चल गाजा, कटिंग करून येऊ चल.
हम्म.
ए मी आलो ग कटिंग करून.
चलो.
होय आलो मी कटिंग करून. उद्या कॉलेज,
मी जाते दवाखान्यात तू कटिंग करायला.
उद्या कॉलेज आलो लगेच.
रुको जरा, सबर करो.
मला करायचंय होय, नी. भाड खाऊ.
बोला धक्का बुक्की नहीं करने.
होय माझी मम्मी बघ रिकामी शिवाय देते मला.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
बोला मागे बोल ना, ऐकतोय.
काय मला आहे ना कटिंग करायला जायचंय, मला गाडी देत नाही. अरे कटिंगचं दुकान लांब आहे आमच्या.
हा ना.
माझी आजी मला काय बोलते मला काही समजत नाही काय, आणि हिला समजतं काय माहिती का बोलते.
ऐक ना,
समजलं का तुला?
दवाखाना कुठं नाही, तुला काय माहिती ग, मला चांगला
माझ्या तुला काय समजलं का?
काय माहिती.
दवाखाना पाहिजे. मला ना आजार या आ- म्हणजे दोन
पप्पा तुम्हाला काय समजलंय का? नाही ना? हे बघा हिलाच समजतं सर्व, आम्हाला काहीच समजत नाही काय. मी तुला काय केलं?
तो गाडीची चावी दे. तो एक नंबरचा भाड खाऊ ये सडका, एक नंबरचा भाड खाऊ येतो आशू. सडका तोंडाचा आहे, मतलुब्या गांडीचा येतो भाड्या. तो काय मला सांभाळणार आहे म्हातारपणात.
अगं मी तुला काय केलं?
भाड खाऊ.
मी तुला काय करतोय का? ते बघते ना माझी माझी.
हा हा, मग लय दलिंद्रा भोकाचा आहे. त्याला खायला दे, दूध बीध दे त्याला प्यायला, सडक्याला खायला बनव त्याला, गिळायला बरोबर.
चल तू चल दवाखान्यात, चल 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 लगेच चल चल ना, चल ग बाई दवाखान्यात. हे ठेव आयफोन, चल दवाखान्यात, चल चल उठ लवकर, चल चल लवकर
अभी मजा आएगा ना भिड़ो.
दे रे तुका तो झाडू दे रे, याचं तोडून घालून
उठ उठ. नाही चल ना आता, चल दवाखान्यात, चल ना, चल चल उठ.
ते पियाला तर दे पी.
हा चल ए, चल उठ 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 चल लवकर चल.
हा, नको हा साईडच्या तोंडाचा माझ्यासोबत काय नको. ती पिया बरी आहे. नको हा दलिंद्र भोकाचा.
गाईज, माझी तारीफ चालू आहे, तारीफ.
तिथे गेला तर म्हणशील मला हे घे खायला आणि ते घे खायला.
तू गायची तारीफ चालू आहे.
तुला कसं खायला घे
काय ग दीदी? हा,
आजी.
त्याच्या आईच्या गांडीला घेतला साड्या त्यांनी.
तेरे का कौन खोचा ये दाल खोचा.
गांडा आहे.
गप्पा लय मारली.
नाही वाईट वाईट.
वाईट आहे ग बाई. जा रे त्या भारती जायला सांगू नये म्हणा मम्मीला दवाखान्यात नेतो.
जा रे ते भारतीला सांगू नये मम्मीला जाऊ जायचं म्हणून.
जाय ना दोन तीन दिवसांनी येते म्हणा.
दोन तीन दिवसांनी येते म्हणून. जा जाय वय जाय, फोन ठेव, जाय निघ.
जाय बर जाय बर.
मला तर नाही वाटत का मम्मी गाडीची चावी जाणार आहे.
काय दीदी?
हे बघा रिकामी तुम्ही बघितले एवढे तमाशे झाले, आता पायी पायीच जावं लागणार आहे. काय गज्जा येतोय ना?
हा येतोय.
हा गज्जा मी वन टू वन टू चाललोय.
हम्म. ये मा दिदे मला घ्यायला ये ग, मी तुझ्या संग येते.
पदयात्रा करून राहिलो.
मी येऊ? हा, तू मला सांभाळा. हा जा. जाऊ दे, मी म्हातारपणा मी मी म्हातारी झालं, मला लय पैसे भेटले.
ती दीदी पण एडी. अरे ना आता मम्मीचं मम्मीचं जाणं कॅन्सल झालंय आहे ना का? इथं बघ
जायचंय बाई.
हिला उठता येत नाही बाय बाय, उठता येत नाही.
काय करावं आता?
सो हॅलो पब्लिक, तर आता आलो मी कटिंग करायला आहे बघा जुन्या भाईच्या दुकानामध्ये. या जुन्या भाई आपल्या बरं कटिंग करू नको इथंच या नाशिक रोड मध्ये व्हिजिट करा भाऊला. आणि बघा आपले छोटे फॅन फॉलोअर्स आहे. पब्लिक पब्लिक आहे करू चलो इथं आले मला भेटायला सगळे गँग.
आई, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
तर आता आपण कटिंग बिटिंग करू, बघून घ्या, काही विषय नाही. बोल ब्लॉग आहे ना कंटिन्यू ठेवा. चलो पब्लिक आहे ना व्हिडिओ बनवण्यासाठी बघा किती झगडे चालू आहे. चलो पब्लिक एकदम हार्ड विषय काय यांना पण रील गाडीच्या आपल्यासोबत. पब्लिक आहे करो चलो. गैंग की वीडियो शूट हो गई है अभी, गैंग सब जा रहे. चलो पब्लिक बाय, चलो बाय, चलो बाय पब्लिक. चलो पब्लिक आता आम्ही कोणता कट करू तुम्ही सांगा का, आम्हाला कटच सापडत नाही कोणता करू काय काय कोणता कट करायचा भैया?
ड्रॉप फेड,
मतलब क्या इश्यू?
बॉटम में फेड आएगा और एज it is पीछे सिर्फ डाउन डाउन, नीचे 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 नीचे.
हम्म मतलब नीचे नीचे कैसा लगेगा? और ऊपर
ऊपर नीचे नहीं करेंगे.
पूरे वैसे वैसे क्या
कैसा करना तुमको?
कैसा करने का तुम बोल? कुछ से भी एक तुम्हारा चॉकलेट दिखना मांगते नहीं ऐसा करो
चॉकलेट दिखना मांगता ऐसा टेपर फेड करते भाई.
हाँ. क्या विषय हो अभी तुम बोलो.
टेपर फेड सिर्फ यहाँ से इतना आएगा मुलेट जैसा और पीछे से हाफ आएगा स्ट्रेट में.
हाँ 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 पब्लिक आम्हाला ना सुचतच नाही कोणता कट करू काय काय नाही काय. आम्ही फुल वैतागलो आता कोणता कट करायचा बघू आता काय विषय काय नाही. भाई आपल्या भावाला आहे ना, आपल्या भावाचं दुकान नाशिक रोडमध्ये बरं का, बिटको आपल्या नाशिक रोडमध्ये जयाउद्दीन डेपोची मस्जिद आहे ना तिथं आहे, विजिट करा भाईला. काय भाईचा नंबर आहे ना मी तुम्हाला ना आपल्या याच्यात देतो, हा तिथे देतो, करून घ्या.
मध्ये हे ड्रॉप फेड, हे ड्रॉप फेड
हे बघा भाई करू का पण बाल भैया बाल कैसे हो?
वो करने का?
ये मिड फेड है.
कैसे लगेंगे?
ये भी अच्छा लगेगा. ये तो अपन पहले करने का ना.
आ गया ये देखो ये.
ये भी वही है, मिड फेड ही है.
हाँ. देखो आप, तुमको क्या लगता है, कौन सा अच्छा लगेगा?
करने का ये मिड फेड.
हाँ, करो फिर रेंज काय.
अच्छा.
तर पब्लिक, आता आम्हाला भेटलं आहे कोणता कट मारायचा तो मारतो आता कट बीट. काय विषय नाही, तुम्हाला कटिंग झाल्यावरती भेटतो. चला, ब्लॉग कंटिन्यू ठेवा. तर पब्लिक, आता आपली कटिंग करून झाली, तर आता आपण चाललो घरी. घरी जाऊ, बघू आता घरच्यांचं काय रिएक्शन आहे. घरचे शिवाय देणार मला तर वाटतं का आता.
ये भी निकालेंगे.
चलो. सो पब्लिक, तर आता कटिंग बिटिंग करून आलोय घरी, जेवण वगैरे झालं, आता झोपताय सर्वे. काय हे बघा, हे मम्मी, हे पिया जेवतीये. पप्पा पप्पा जेवले का तुम्ही? नाही ना, पप्पा जेवेल नाही. काय विषय नाही, आता झोपतो आम्ही. गुड नाईट पब्लिक, तर भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.